गुरुजींनी मंत्र आणि विधी सुपारी फोडली आणि पोरगी इकडे आहे. अरे तू जा ना स्टेजवर.
मला बोलवलं नाही.
तुला असं बघून तू आमच्यातलीच वाटते, तुझी एंगेजमेंट अशी वाटत होतं. माझ्याकडून तुला एंगेजमेंट गिफ्ट.
तिकडे गेली पाटण साईडला.
फायनल एंगेजमेंट झाली आणि मला वाटलं होतं त्यापेक्षा जास्त वेगळ्या पद्धतीने एंगेजमेंट झाली. तर आम्ही आलो होतो कुर्लेला आणि कुर्लेला याचं रिझन असं की आज आहे आमच्या फ्रेंडची एंगेजमेंट, जी आमची फ्रेंड दोन हजार तेरा पासून आहे. जेव्हा प्रतीक्षा आणि मी क्लासला एकत्र होतो तेव्हा ती देखील आमच्यासोबत क्लासलाच होती. म्हणजे जेव्हा माझी प्रतीक्षासोबत मैत्री झाली तेव्हाच तिच्यासोबत सुद्धा झाली होती आणि त्या दोघी एकाच कॉलेजमधल्या होत्या, त्यामुळे त्या दोघींची मैत्री थोडी घट्ट आहे. आधीमध्ये माझं येणं जाणं चालू असल्यामुळे ती मग माझी सुद्धा फ्रेंड झाली. सो मग आता आम्ही दोघंही तिच्या आलोय एंगेजमेंटला. आज तिची एंगेजमेंट आहे आणि तिची एंगेजमेंट होते कोणाशी, तो आहे इन्फ्लुएन्सर. इन्फ्लुएन्सर जर विचाराल तर तो आहे आपल्या सातारचाच. काय आहे, कोण आहे, पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो. तुम्ही ओळखलं तर ठीक, नाहीतर मग सांगेन की तो कोण आहे तो. आणि आता स्कूटीवरून आलो ना, त्यामुळे सगळे आता बाहेरच असं ओपनमध्ये आम्ही तयार झालो. मला काय करता आलं नाही, हेल्मेट काढलं, ठेवलं आणि निघालो सर आता आपण हॉलमध्ये. कुर्ल्याला हे केदारनाथ मंदिर आहे आणि या मंदिराचाच हॉल आहे. त्या हॉलमध्ये ल एंगेजमेंट आहे तिची आणि समोरच ती उभी आहे. तिचं फोटोशूट चालू आहे सध्या. हाय हाय,
हाय, कशी आहेस?
फर्स्ट टाइम आपण भेटलोय आधी. हो हो भेट, हां बरोबर.
भेटलोय पण लग्नानंतर फर्स्ट टाइम तुमच्या.
तर ही आहे तनूची बहीण.
हॅलो.
हां, तनूच गायब, तनूला लाईटने कव्हर केला. तर छान असं फोटोशूट चाललंय यार त्यांचं लाईटमध्ये. हाय,
हाय.
आता तिला रीलसाठी फुटेज दिले, आम्हाला आता व्हिडिओसाठी फुटेज दिले.
फायनली देणार देणार.
तर तुमची ओळख करून देतो, या इकडे तुम्ही जोडीने. तर ए तूच ओळख करून दे. हाय,
हाय.
आता तिला रीलसाठी फुटेज दिले, आम्हाला आता व्हिडिओसाठी फुटेज दिले.
फायनली देणार देणार.
तर तुमची ओळख करून देतो, या इकडे तुम्ही जोडीने. तर ए तूच ओळख करून दे.
तर ही आहे माझी फ्रेंड तनू आणि हे आमचे होणारे जिजू, म्हणजे होणारच आहेत आता थोड्या वेळातच <laughs> अक्षय आणि कोकण मेट्स सातारा.
<laughs> स्टॅम्प लागेल. हम्म. तर अक्षय भाऊ यांचं इन्स्टावरती पेज आहे गावठी टेक नावाने आणि ही तनू आमची मैत्रीण, खूप जुनी मैत्रीण आहे. तर फायनली आज या दोघांची एंगेजमेंट आहे. सो कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्हाला, तुला सुद्धा. आणि लवकरच तुम्ही आता पनवेलकर सुद्धा होणार आहात.
Thank you. हो.
<laughs> म्हणजे पनवेलला शिफ्ट होणार आता ही लोक सुद्धा आपल्याकडे. स्टेजवरती नवरा नवरी मुलीला बघायचं होतं मला, बट ती मुलगा आणि मुलगी इकडे <laughs> बाहेर फिरते. अगं जा स्टेजवरती.
जाणार आहे मी, जाणार आहे, जरा धीर धर. एवढी घाई लागली आहे मला.
तुला असं बघून तू आमच्यातलीच वाटते, तुझी एंगेजमेंट अशी वाटत होतं.
तरी माझी एंगेजमेंट आहे.
एवढी कॅज्युअल कॅज्युअल आहे, म्हणजे काही नाही, गडबड नाही, कॅज्युअल आहेस एकदम, शांत निवांत.
आरामात, जे काय होईल ते आरामात, टेन्शन नाही घ्यायचं.
हम्म.
एक एक सेकंड,
आणि यांचं पाठ
ठीक आहे. माझ्याकडून तुला एंगेजमेंट गिफ्ट.
हो.
तुझी तहान भागवली. गुरुजींनी मंत्र विधी सगळं चालू केलंय तिकडे.
सुपारी
गुरुजींनी मंत्र आणि विधी, सुपारी फोडली आणि पोरगी इकडे आहे. अरे तू जा ना स्टेजवर, तिचा कार्यक्रम तिकडे आहे, सगळी माणसं इथे बसलेत आणि आमच्यासोबत आहे.
मला बोलवलं नाही.
नवरा मुलगा कुठे?
तिला बोलवलेलं नाही अजून.
न सगळे चिल आहे. नवरा मुलगा तिकडे चिल करतोय, नवरी मुलगी इकडे चिल करते. तिला जबरदस्ती पाठवावं लागतंय. नवऱ्या मुलाला पण बोलवलंय ना? नवऱ्याला नाही बोलवलं अजून.
नाही, फक्त वधू.
स्टेजवर बघण्याचं माझं स्वप्न पूर्ण झालं. तनुला पोहोचली एकदाची स्टेजवरती. एंगेजमेंटची तयारी तर तिकडे चालू झाली आता. आणि त्या एंगेजमेंटवरून आम्हाला आमची, म्हणजे मला तरी माझ्या एंगेजमेंट जी आमची एंगेजमेंट झाली होती ते आठवली की काही गाजावाजा नाही, एकदम शांतीत क्रांती झाली होती, एकदम घरगुतीच केली होती आम्ही, त्यामुळे काहीच नाही, काहीच नाही.
घरीच केली होती ना, त्यामुळे ना नो डेकोरेशन, नथिंग, माईक बिटिंग काहीच.
हा, तर आपल्याकडे एवढ्या लोकात लग्न लावतात. हा, त्यांचे एंगेजमेंट चालू आहे आता, म्हणजे ते लग्न कोर्ट मॅरेज करणार आहे, त्यामुळे एंगेजमेंट चांगल्या पद्धतीने करतात. आणि आपण लग्न चांगल्या पद्धतीने केलं, त्यामुळे एंगेजमेंट एकदम साधी घरगुतीच केली होती. फायनल एंगेजमेंट झाली आणि मला वाटलं होतं त्यापेक्षा जास्त वेगळ्या पद्धतीने एंगेजमेंट झाली, कारण की सातारकर आणि कोकणकर हे एकत्र आलेत आणि हे थोड्या वेगळ्याच पद्धतीने झाली एंगेजमेंट. जसं की नॉर्मली कसं मुलगा मुलीला हार घालतो, मुलगी मुलीला हार घालते, पण इथे कसं त्यांच्या मामानी त्यांना हार घातले,
हार घाल. त्यामुळे थोड्या म- पद्धती वेगळ्या होत्या.
त्यामुळे वेगळ्या होत्या.
छान वाटतं असं वेगवेगळ्या पद्धतींचे लग्न अटेंड करायला आणि मस्त छान वाटतं.
राईट. हा, पण आता जेव्हा अंगठी त्यांनी घातले, मला असं वाटलं की तो गुडघ्यावरती बसून अंगठी घालेल.
नाही, तू सांगायला पाहिजे होतं त्याला.
हा, तर अक्षय तो गुडघ्यावरती बसून अंगठी घालायला पाहिजे. तर मी बोललो पण माझा आवाज गेला नाही तिथपर्यंत.
अच्छा.
कोई नाही, लग्नामध्ये लग्नामध्ये
श्रीला जरा लो फील होतोय म्हणून आम्ही हे आता थांबलोय, मध्येच निघालो एंगेजमेंट करून. आम्ही
एंगेजमेंट झाली आणि आम्ही आता निघालो तिथून, कारण मला अचानक असं खूप लो फील व्हायला लागलं. तर जितका वेळ मी सहन करू शकत होतो तितका वेळ बसलो आणि फायनली मग नवरा मुलगी नवरी मुलीला भेटून निघालो आम्ही.
अचानक लो फील व्हायला लागला ना.
माहित नाही का, सकाळपासून आपण बाहेरच आहे ना, त्यामुळे कदाचित.
Two days later.
तर दोन दिवसाच्या रेस्ट नंतर मला फायनली बरं वाटायला लागले. अजून आवाज तितका नाही क्लिअर झाला, बट व्हायरल झालं होतं आणि त्यामुळे मला त्याचे सिमटम्स पहिले जाणवले आणि नंतर आजारीच पडलो आणि आता रिकवर होतोय.
मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की सध्या बाहेरची थंडी बघता किंवा वातावरण बघता व्हायरल खूप जास्त होतं, त्यामुळे तुम्ही देखील तुमची काळजी घ्या. बाहेर कुठे फिरत असाल तर मास्क वगैरे तुम्ही यूज करा आणि जरी तुम्हाला काही नसेल झालं तरी काही होत नाही म्हणून हलगर्जीपणा करू नका. थोडीसं थोडीशी काळजी तुम्ही स्वतः स्वतःची सुद्धा घ्या. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, जास्त नाही काय दाखवू शकलो, जास्त काही करूही नाही शकलो, कारण तिथून मला लगेच निघावं लागलं त्यामुळे. सो I hope की तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल. नक्की व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर अजूनपर्यंत Shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.